तुम्हाला दिसत असेल जिवंत कोलबी आहे. कोलबी कशी किलो? 1500 रुपयाला हा पूर्ण वाटा आहे. जिवंत कोलबी आहे, खाडीची कोलंबी. 600 रुपयाला वाटा आहे तुम्हाला चिंबोऱ्यांचा.
100ला वाटा आहे.
100ला. वर लावणार का काय?
हा, लावून देणार गे.
किती लावून तुम्हाला हा एवढा वाटा मिळेल 100ला.
स्वस्त आहेत बोंबील.
मग इथे चिंबोर आहेत 600 रुपयाला आणि या 400 रुपयाला आहेत.
300ला देईन, 500.
हा कुठला मासा आहे? टोल. कशी ती बोटी? 500ला एक का? इथे जिताडा मासा आहे, 500 रुपयाला एक दिला. दिला मावशी मुऱ्या 100ला. इथे जिवंत मुऱ्या माशा आहेत, 100 रुपयाला एक वाटा आहे. सुरमई कशी दिली? 500 रुपये. इथे कोलबी बघू शकता तुम्ही, एकदम मोठी मोठी कोलबी. कोलबी कशी किलो दिली? 400 रुपये किलो. वाव कशी किलो आहे? 1600 रुपये किलो. ही पिवली वाव 1600 रुपये किलोने मिळेल. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलेले पनवेल उरण नाका या फिश मार्केटमध्ये. आज या फिश मार्केटमध्ये आपण बघणार आहोत कोणकोणती मच्छी आहे. सध्या श्रावण महिना संपलेला आहे आणि सर्वजणांची मच्छी घेण्यासाठी तुम्ही गर्दी बघत असाल पाठीमागे. आज आपण मच्छी बघणार आहोत मार्केटमध्ये कोणकोणती मच्छी आहे आणि मच्छीचा रेट सुद्धा काय आहे. चला तर आता आपण मार्केटमध्ये जाऊया.
चला पुढे.
सुरमई कशी? 500 रुपये किलो. एक 500 लागा. आणि कोलबीचा वाटा 200 का? बोंबील कसा? 100ला वाटा का? वरती किती? 4ला होता का? चिंबोऱ्या कशा आहेत मावशी? सगळे 400 ला का? आणि हा वाटा कसा? बोंबलांचा वाटा कसा? चिंबोऱ्या कशा मावशी?
1200 रुपये.
1200 रुपयाला 5 का?
या 400.
400 रुपये. आणि या कशा?
या पण 400ला.
त्या पण 400 ला का? आणि या
त्याचं 600 रुपये.
600 रुपयाला 6. आणि कोलबीचा वाटा कसा? 100ला एक का?
हलवाचा वाटा कसा?
सर्व 600ला आहे, 500ला.
500ला पाच. आणि पापलेट?
पापलेट पण 600ला आहे, 500ला दिली.
500ला दोन्ही वाटा का? एकच वाटा आहे ना?
एकच वाट.
आणि कोलबीचा वाटा कसा?
100ला.
100ला. बोंबील?
100.
बोंबील पण. माकल्या कशा?
100ला.
100ला वाटा का? ते गोल माकले आहेत, 100 रुपयाला वाटा. बोंबील पण 100ला का? वाकट्या? वाकट्यांचा वाटा तुम्हाला 100 रुपयाला.
100ला वाटा.
पापलेट कसं?
600ला या 1000.
हे 600 रुपयाला का? 600 रुपयाला सात पापलेट आहेत आणि हे 1000 रुपयाला. त्यात किती पीस आहेत?
या 10 पीस आहे.
10 पीस. चिंबोऱ्या कशा मावशी? 600 रुपयाला. 600 रुपयाला सहा चिंबोऱ्या मिळतील. आणि या
त्या 300.
300 रुपयाला. या पण सहा आहेत ना? आणि या कितीला?
त्या पण 700.
600ला. आणि कोलबीचा वाटा कसा?
100.
100. आणि बोईस?
100.
सगळं 100ला वाटा. ही कोलबी कशी दिली मावशी?
500.
500ला का? आणि बोंबील?
बोंबील 100.
बोंबील 100ला. पोपट मासा कसा दिला मावशी? पोपट मासा किती?
800ला अख्खा आहे, 600 500ला.
इथे पोपट मासा आहे, 800 रुपयाला एक पीस मिळेल पूर्ण. आणि हा छोटा आहे हा 600 रुपयाला. आणि हा नारबा?
नारळ 200ला.
200 रुपयाला एक पीस मिळेल नारब्याचा. सकला मासा सुद्धा आहे इथे. हा कुठला मासा आहे मावशी?
गोल आहे.
गोल का? कसा किलो दिला तो?
1400 रुपये किलो.
ते गोल मासा आहे, 1400 रुपये किलो दिला. आणि हा कुठला आहे?
हा रावस आहे.
रावस का? तो कसा किलो?
1400 रुपये किलो.
तो पण 1400 रुपये किलो. आणि जर डोका घेतला तर डोक्याचा?
डोक्याचे 100 रुपये.
एक 100 रुपयाला का? माकली कशी दिली?
700ला जोडीत आहे.
700 रुपयाला जोडी.
जिवंत माकला डोलीचा.
कमी नाही काय करणार का?
हो, 600ला देईल ना.
600 रुपयाला जोडी. आणि बोंबलांचा वाटा?
हा 200, हा 100ला आहे.
हो.
कोलबी 200ला वाटा.
खाडीची कोलबी आहे का?
डोलीचा मावरा आहे आपला, उरणचा.
उरणचा का? सुरमई कशी दिली मावशी? हा, सुरमई कशी दिली? 400 रुपयाला दोन.
400ला दोन नाही, 400ला एक.
400ला एक. महाग आहे.
रस्त्यावर गेले ना बायका.
sarikaghogare.
गोलीचा डोका आहे घ्या.
sarikaghogare. हा.
कसा किलो दिला मावशी गोल मासा? 1400 रुपये किलो का? इथे गोल मासा आहे, 1400 रुपये किलो.
हा गोल मस्त आहे. हा जिताडा आहे.
हा जिताडा आहे का?
हा जिताडा आहे, गोल आहे.
जिताडा कसा किलो दिला?
जिताडा 1400 आहे, पण 1 किलो घेतला तर 1200 देते.
1 किलो घेतला तर 1200 रुपये गेले. हा घोल मासा आहे. आणि हलवा कसा दिला?
हलवा पूर्ण पाहिजे तुम्हाला तो?
हा मी व्हिडिओ करतो.
वजनावर 1000 रुपये किलो देईल.
तुम्ही वजनावर जर घेतला तर तुम्हाला 1000 रुपये किलोने ते हलवा मासा मिळेल. एकदम मोठी मोठी मच्छी आहे. कोलबीचा वाटा कसा? 100ला का? एकदम ताजी कोलबी येते. इथे तुम्हाला दिसत असेल जिवंत कोलबी आहे. कोलबी कशी किलो?
1500ला सगळी.
1500 रुपयाला हा पूर्ण वाटा आहे. जिवंत कोलबी आहे, खाडीची कोलंबी. इथे चिंबोऱ्या दिसत असतील तुम्हाला. चिंबोऱ्या कशा?
त्यांना भेटणार 150ला पीस. दादा
हा 600 रुपयाला वाटा आहे तुम्हाला चिंबोऱ्यांचा. कोलब्या कशा दिल्या ताई? कोलब्या कशा दिल्या? 2000 रुपयाला. 2000 रुपयाला टायगर प्रॉन्स आहे पूर्ण वाटा तुम्हाला. चिंबोऱ्या पण मोठ्या मोठ्या आहेत इथे. बोंबील कसं आहे ताई? सुरमई कशी दिली? सुरमई कशी दिली?
सुरमे 400 350ला लावले.
एक का? 350 रुपयाला एक तुम्हाला सुरमई मिळेल. आणि 100ला.
100ला वाट आहे. कोणा नाही रे काय?
वर लावणार का काय?
हा लावून देणार गे.
किती? लावून तुम्हाला हा एवढा वाटा मिळेल 100ला.
हे पनवेलच्या मच्छी मार्केटात स्वस्त आहेत बोंबील आजचे.
मग इथे चिंबोर आहेत 600 रुपयाला आणि या 400 रुपयाला आहेत.
300ला देईन, 500.
हा कुठला मासा आहे? टोल. कशी ती बोटी?
600. रावस आहे, गोळ आहे. तडा संपला, एवढाच राहिला.
मावशी, याच्यात टाक, त्याचं नको टाकू. मावशी, तो नको टाकू. नको तो नको.
मास आहे.
नको, याच्यात टाक.
कसा देईन भाऊ? हा, 350 पाव आहे. लवकर येते ना.
रावस आहे ना तो?
गणपतीतले 10 दिवस गेले.
जिताडा कसा आहे?
जिताडा जिताडा
कसा? 500ला एक का? इथे जिताडा मासा आहे, 500 रुपयाला एक दिला.
500ला एक.
माकल्या कशा दिल्या माझ्या? 100ला एक वाटा का? आणि पाकट 100लाच का? या माकल्या
100ला दोन वाढून.
300 रुपयाला वाटा आहे का? आणि हा कुठला मासा आहे?
तो लावतो बाई. तो साफ करून देते चांगले आहे.
चप्पल मासा. तो कसा देता? 500ला का? आणि या चिंबोऱ्या 200 रुपयाला वाटा.
कशा दिल्या मावशी मुऱ्या? 100ला. इथे जिवंत मुऱ्या माशा आहेत, 100 रुपयाला एक वाटा आहे. सुरमई कशी दिली? सुरमई कशी दिली? 500 रुपये. 1200 रुपये किलो का? इथे कोलबी बघू शकता तुम्ही, एकदम मोठी मोठी कोलबी. कोलबी कशी किलो दिली? 400 रुपये किलो. कोलबी कशी दिली?
किती पाहिजे ताई? 500 रुपये किलो.
500 रुपये किलो का? बोंबील कसे दिले मावशी? 200 का? आणि चिंबोरी? चिंबोरी कशी दिली? 800 रुपयाला वाटा का? सुरमई कशी किलो देत आई? 400 रुपये पाव. एकदम मोठी साईज आहे सुरमई, 400 रुपये पाव. ते मार्केटमध्ये बघू शकता तुम्ही, आज रविवार आहे, भरपूर अशी गर्दी आहे मार्केटमध्ये. पापलेट कसा किलो दिला? 1700 रुपये किलो. हे पापलेट आहे मोठे साईजमध्ये, 1700 रुपये किलोने दिलं. पापलेटची कटिंग चालू आहे. तिथे पापलेट आहेत एकदम मोठी साईजमध्ये आहेत आणि फ्रेश पापलेट आहेत. इथे कलेट आहेत आणि इथे तुम्हाला पिवली वाव दिसत असेल, एकदम मोठ्या साईजमध्ये सुरमई, जिताडा. वाव कशी किलो आहे? 1600 रुपये किलो. ही पिवली वाव 1600 रुपये किलोने मिळेल. एकदम फ्रेश वाव आहे.
वाव कसे? वाव वाव किलो.
हे कुठलं मावस आहे? मासं आहे सौंदाले का? कसा वाटा दिला त्यांचा? 300 का? आणि कुप्याचा? एक 300 रुपयाला का? सुरमई कशी दिली मावशी? सुरमई
तुम्ही 700.
700 रुपयाला एक का? आणि बोंबलांचा वाटा?
100.
100ला. चिंबोऱ्या कशा आहे?
चिंबोऱ्या कशा? इथे चिंबोऱ्या आहेत या गोड्या पाण्याच्या. 400 रुपयाला एक वाटा आहे चिंबोरीचा. अंडी कशी डझन मावशी?
170 रुपये डझन.
170 रुपये डझन. इथे गावठी अंडी आहेत, 170 रुपये डझन. आणि गावठी कोंबडा कसा?
किती देऊ? का मासे सुट्ट्या दे.
इथे 800 रुपयाला गावठी कोंबडा तुम्हाला या बाजारामध्ये मिळेल. कितीला कोंबडा दिला मावशी?
400 रुपयाला.
400 रुपयाला. गावठी आहे का?
500ला पण आहे, 700ला आहे.
हां. आणि कोंबडी?
कोंबडी 400, 350.
आज मी पनवेलच्या फिश मार्केटमधून हे बोंबील घेतलेलं आहे. मच्छी मच्छी एकदम स्वस्त आहे आणि एकदम ताजी पण आहे या मार्केटमध्ये मच्छी. तुम्ही जर येत असाल तर या मार्केटला एकदा नक्की भेट द्या. आणि या मार्केटमध्ये भरपूर अशी आज गर्दी आहे. रविवार असल्यामुळे, श्रावण महिना संपलेला आहे आणि भरपूर अशी गर्दी झालेली मच्छी घेण्यासाठी.